अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं काढून दत्तामामा भरणे यांना दिलं आणि माणिकराव कोकाटेंना रमीचा डाव भोवला, त्याच्यावर कारवाई झाली असा मेसेज सर्वदूर पोहोचला. पण पडद्यामागे बरंच काही घडतंय. अजितदादांनी माणिकराव कोकाटेंना नाही तर एकनाथ शिंदेंना अडचणीत आणलंय. दादांच्या या निर्णयाने एकनाथ शिंदेंवर आणि त्यांच्या मंत्र्यांवर कारवाई करण्यासाठी दबाव वाढलाय, ज्यांना शिंदेंनी अभय दिलं होतं. अजितदादांनी एकाच दगडात दोन पक्षी कसे मारलेत, नेमकं पडद्यामागे काय घडलंय सगळं सांगतो. कृषी मंत्री सभागृहामध्ये फक्त 42 सेकंद नाही तर तब्बल 18 ते 22 मिनिटं पत्ते खेळत होते असा अहवाल विधिमंडळाच्या चौकशीतून समोर आला. यानंतर सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत देवेंद्र फडणवीस हे कोकाटे यांचा राजीनामा घेण्यात यावा या मताचे होते. मात्र अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे अशी विनंती केली की कोकाटे यांचा राजीनामा घेण्यात येऊ नये, त्याऐवजी खातं बदलण्यात यावं. राजीनामा घेण्याऐवजी अजित पवार यांनी हा डाव टाकला तर त्याचं कारण असं म्हटलं जातंय की माणिकराव कोकाटे हे एकटेच नाहीत ज्यांनी वादग्रस्त गोष्टी केल्या आहेत. अजित पवार यांच्या मंत्र्यांबरोबर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील अनेक नेते आहेत ज्यांचे वादग्रस्त कारनामे समोर आले आहेत. यामध्ये पहिले मंत्री म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट यांचा बेडरूममधील एक व्हिडिओ समोर आला ज्यामध्ये पैशांनी भरलेली बॅग दिसत होती. एवढंच नाही तर विट्स हॉटेल खरेदी व्यवहारात घोटाळा झाला असल्याचंही समोर आलंय. दुसरा मंत्री योगेश कदम. योगेश कदम यांचा सावली डान्स बारचं प्रकरण समोर आलंय. हा डान्स बार कदम यांच्या आईच्या नावाने आहे, यामुळे त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केली आहे. तिसरा मुद्दा म्हणजे आमदार संजय गायकवाड ज्यांचा कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला, ज्यामुळे वादंग पेटला होता. आणि विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंनी या मंत्र्यांना भर सभेत अभय दिलं होतं. एकनाथ शिंदे यांच्या आमदार आणि मंत्र्यांचे एवढे कारनामे समोर आले असताना आपल्या मंत्र्यांचा राजीनामा का घ्यायचा असा सूर अजित पवार यांनी लावला. त्यामुळे अजित पवार यांच्या मंत्र्यांचे खातं बदल झालं आणि दबाव एकनाथ शिंदेंवर वाढला. कारण अजित पवार यांनी भलेही खाते बदल केले पण कारवाई तर केली असा मेसेज पोहोचला. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवर देखील कारवाई करण्यात यावी असा दबाव वाढत चाललाय. त्यात पहिला धक्का बसला तो सावली बारचा. शिंदेचे मंत्री योगेश कदम यांच्या सावली बारचं लायसन्स रद्द करण्यात आलंय. इतर मंत्र्यांवर देखील कारवाई करण्यासाठी दबाव वाढत चालल्याने एकनाथ शिंदेंची धावपळ सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे पावसाळी अधिवेशनाच्या वेळी अचानक दिल्लीत गेले होते. त्यानंतर मंत्री शंभूराज देसाई आणि उदय सामंत हे देखील दिल्ली दौऱ्यावर जाऊन आले. आता पुन्हा एकनाथ शिंदे हे 2 दिवसांपूर्वी दिल्ली दौऱ्यावर गेले होते.
शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यामागचं नेमकं कारण समोर आलं नाही, मात्र मंत्र्यांवरील कारवाई रोखण्यात यावी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागा वाटपात योग्य हिस्सा मिळावा यासाठी अमित शहांकडे लॉबिंग केल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता नक्की काय प्रकार होतो या सगळ्या प्रकारात एकनाथ शिंदे मंत्र्यांवर कारवाई करतात का की त्यांना अभय देतात हे येणाऱ्या काही दिवसातच कळेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.